Rahuri तालुक्यातील बाभुळगाव येथे अज्ञात भामट्यांनी दत्तात्रय वाघमारे यांच्या घरात पंचवीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल या दरम्यान प्रवेश करून घरातील कपाटाच्या लॉकरमधील सुमारे पाच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले. या घटनेमुळे बाभुळगाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दत्तात्रय रामभाऊ वाघमारे वय एकोणसाठ वर्ष हे राहुरी तालुक्यातील बाभुळगाव येथील त्यांच्या शेतात राहतात. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान दत्तात्रय वाघमारे यांच्या सुनेने सदर दागिन्याचा बॉक्स घरातील कपाटातील लॉकरमध्ये ठेवला होता. त्यानंतर दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान दत्तात्रय वाघमारे यांच्या सून ज्योती यांनी कपाट उघडून दागिने पाहिले असता दागिने गायब झाले होते. अज्ञात भामट्यांनी एकतीस ग्रॅम सोन्याचा राणीहार, सतरा पॉईंट पाच ग्रॅम सोन्याचा नेकलेस व एक पाचशे रुपयाची नोट असा चार तोळे आठ पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे दागिने व पाचशे रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल पळवून नेलाय. दागिन्यांचा घरात व परिसरात शोध घेतला, मात्र दागिने मिळून आले नाहीत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप, सागर नवले व भगवान थोरात यांच्यासह नगर येथील श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. दरम्यान ठसे तज्ज्ञांना काही मिळाले नाही तर श्वान जागेवरच घुटमळले, त्यामुळे चोरांचा कोणताही सुगावा लागला नाही. दत्तात्रय रामभाऊ वाघमारे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तावीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप हे करत आहेत. मात्र या घटनेने बाभुळगाव परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले. या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.